समजायचं, कारण ती आत्मा होती ना अंगामध्ये. मग हे सांगायचे की तू असे एका हाताने तो ढकलून फेकायचे म्हणे असे तिथे, म्हणजे जितके समोरून दिसतील समजायचे असे सगळे चेहरे चेहरे, आणि प्रत्येक चेहऱ्याला ना एवढ्याला एक एक डोळा, म्हणजे असं नाचायचं खाली दणदण आणि ते त्या त्या दणदणीनं ते झाड असं खलखल हालायचं.
बापरे.
पण
काही स्टोरी आहे मम्मीसोबत, कारण आम्ही जेव्हा जेव्हा एकत्र बसतो किंवा पप्पा पण होते तेव्हा पण आम्ही एकत्र बसलो की सांगा ना भूताच्या गोष्टी. सगळ्यांना हा अनुभव असेल, जेव्हा आपण आपल्या आईवडिलांसोबत किंवा आजोबा आजीसोबत बसतो तर सांगा ना भूताच्या गोष्टी अशा असतात. तर काही 2-3 गोष्टी माझ्या आईसोबत घडल्या, तर आपण ते बघून घेऊया. आणि जर तुम्हाला आवडलं तर माझ्याबरोबर पण एक 2-3 गोष्टी घडल्या. जास्त करून 2 गोष्ट तर खूपच भयानक होत्या कोकणात, म्हणजे कोकणमध्ये जात असताना, ते मी तुम्हाला उद्याच्या पार्टमध्ये सांगेल. पण आता मम्मी काय सांगते आपण ते बघून घेऊया. तर म्हणजे सुरुवात कुठून करशील सांगायला?
सुरुवात म्हणजे सगळ्यात पहिले लहानपणची सांगायला सुरुवात करेन मी.
हां.
म्हणजे आमच्या दोघ्या बहिणीसोबत घडलेलं आहे ते.
हां, गाव कोणतं होतं?
हिंगोलीकडे, गोरेगाव म्हणून.
गोरेगाव.
गोरेगाव हिंगोलीकडं. तर आम्ही असं आजोबाकडे जायचो कधी बी समजायचं.
हां.
तर शेतामध्ये जसं धान वगैरे येतं ना, करडी म्हण, तुरी वगैरे मोठे मोठे राहायचे आमच्या आजोबाचे, कारण खूप मोठं वावर आहे ना आजोबाकडं.
हं.
तर त्या दिवशी काय झालं, आजोबा दूध वगैरे काढून गावात न्यावं लागायचं. सगळे ढोरं वगैरे आम्ही शेतात बांधायचो, आम्ही म्हणजेच आजोबा आमचे.
हं.
मग आजोबा शेतात गेले, आपलं शेतातून घरी गेले, दूध वगैरे नेले.
हं.
नेमकं त्या दिवशी काय होतं काय की गावात म्हणून त्यांना डब्बा आणायला उशीर झाला.
हं.
आणि मग ते आता बिब्याचं झाड माहिती असन त्यांना बी माहिती असन, बिब बिब हां.
बिब. हां.
तर बिब्याच्या झाडावरती असं एक मळा बांधला, त्या मळ्यावरती अशी खोपी बांधली होती, त्या अक्षरशः पिक्चर विक्चरमध्ये खेड्यागावात राहतात.
हां.
मग त्याच्यावर आम्ही असं झोपलो.
हं.
लगभग रात्री 11-12 तरी वाजलेच असेल त्या दिवशी, कारण खूप उशीर झाला होता आजोबांना.
हं. हं.
मग काय झालं, असं थोडंसं हललं ते मळा हलू लागला. आम्ही म्हणलं की इकडे झाड एवढं जोराने नाही हलू शकत, एवढं चांगलं आम्हाला कळत होतं. मी नाही बी जर म्हणलं तर 10 एक वर्षाची होती आणि बहीण माझी माझ्यापेक्षा 3 वर्षांनी मोठी समजायची, 11, 12, 1, 12-13 वर्षाची, 12 एक वर्षाची असेल मावशी, आणि मी तिच्यापेक्षा 3 वर्षांना लहान.
हं. हं.
असं झाड हलत होतं नम्रता ते, की असं वाटत होतं की कमसे कम 10-20 लोकं धरून त्या झाडाला हलवायले.
हं.
मग आम्ही काय म्हणायचो की जसं चोरबीरच आहेत काय की बाबा.
हं.
पण बहिणीला जास्त कळायचं, आता मला काही एवढं कळत नव्हतं. बहिणीला वाटलं नक्की आजोबा सांगायचं ना तिथं आहे म्हणून, म्हणजे काही ना काहीतरी आहे बाबा इथं म्हणून.
हं. हं.
मग आम्हाला आमच्या आजीनं सांगितलं होतं, काही जर झालं तर फक्त राम राम म्हणायचं म्हणून.
हं.
दोघ्या बहिणींना असं एकूण एक मिठी मारली ना, असं झोपलो डोळे बंद करून आणि फक्त राम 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 म्हणत होतो.
हं.
जसं सुरुवातीला तर असं हलत होतं की आम्हाला वाटलं की ते खोपी ते झोपडं गिपडं सगळं पडतो ना आम्ही हे होतो काय की. आणि आम्ही असंच म्हणा, तू कोण हे असं आहे तसं आहे, आमचा आजोबा येऊ दे, मग आमच्या आजोबाला सांगतो, मामाला येऊ दे आणि त्यांना सांगतो.
हं.
कशाचं हलायला रिकामच नाही ना ते, एवढं जोरजोराने हलत होतं ते.
की नक्की तुला सांगू आता ते भूकंप आल्यावर बी नसन हालत, असं एवढं हालत होतं. आणि आवाज तर असा येत होता की म्हणजे सांगू शकत नाही ते आवाज, म्हणजे असं नाचायचं खाली दणदण आणि ते त्या त्या दणदणीनं ते झाड असं खलखल हालायचं.
बापरे.
पण तो आवाज असा की असं वाटायचं एखादं, म्हणजे तुला सांगू शकत नाही मी ते, कारण ते अजून बी जर काढले ना तर आपल्या अंगाला काटे येतात एकदम. मग दोघ्या बहिणीने काय केलं, अशी मिठी मारली, कोणी गेलं चिटकलो, अंगावर घेतले, डोळे बंद केले. असं वाटायचं बहिणीला बी, मला तर चांगल्या प्रकारे आठवतं पण बहिणीला जर जास्त आठवतं. डोळे बंद करून घेतले आम्ही आणि राम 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 करत असं मुकाट्याने झोपून राहिलो. आणि जेव्हा त्या राम राम म्हणत आम्ही झोपलो तर राम राम करत करत तू आता विश्वास ठेव किंवा ठेवतात नाही ठेवतात, बऱ्यापैकी विश्वास आहे लोकांना या गोष्टीवरती. जसं आम्ही राम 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 म्हणत गेलो, जसं आम्ही म्हणाले तसं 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 ते एखादं म्युझिक कसं कमी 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 होत चालतंय तसं ते जे जे वाजत होतं ते हलत होती धरती दमा दमा दमाने.
मग तुमच्या आजोबा कधी आलते?
आजोबा आले ना मग नंतर, मग आम्ही ते जेवण खाणं तर सोडून दे, आजोबा तरी आम्हाला झोपा लागून गेल्या होत्या. मग ते कोणतरी आमचं शेजारचं, म्हणजे आजोबाच्या शेजारचं कोणतरी वारलं होतं, त्याच्या कारणास्तव आमच्या आजोबाला उशीर झाला होता. मग आम्ही गळ्यात पडून एवढं रडू लागलो, कोणतरी होतं कोणतरी होतं, मग ते थोडं आजोबाला पण कळालं होतं, कारण ती रात्र होती आमोशाची.
बापरे.
मग आजोबाला पण पण तुला एक गोष्ट सांगते की जे बिबा म्हणतात, बिब्याचं झाड जर सपोज त्या दिवशी नसतं तर आम्ही दोघी बहिणीचं काही खरं नव्हतं त्या दिवशी.
बिब्याचं झाड,
मग आजोबाला सांगितलं, मग त्या दिवशीपासून आम्ही कधी त्या जागलीवरती थांबलो नाही. आणि शेतात दिवसा तर जाऊ दे नाही, मग आम्ही लय थंडीत आपण पडलो होतो ना दोघ्या बहिणी बी. त्याच्यानंतर आमच्या आजोबांना आम्हाला येऊ दिलं नाही शेतामध्ये. पण अक्षरशः आम्हाला मग ते गावाकडं कोणी दोरा घालते, कोणी असं पाणी फुकून देते येते, तेव्हा कुठं दोघ्या बहिणी आम्ही बऱ्या झालो होतो. ही आपली कहाणी लहानपणची. आणि त्याच्यानंतरची मग जे आहे ते बी लहानपणचीच आहे, पण ते कसं आहे मटणाची आहे ती जरा. तर मग आमच्या आजोबा जसं मामा पण जायचं ना शेतामध्ये, आजोबा कधी मामा कधी, तर मग माझा मामा म्हणे चालते की बाई तू वावरात? म्हणलं हो येतो, शोक तर लय आपल्याला, मोठा मामा खूप जीव लावायचा आम्हाला. मग त्यानं काय केलं, आमच्या आजोबाच्या इथं काही चालत नसे मटण मच्छी वगैरे, हा काहीच चालत नव्हतं, माळकरी लोक ते. मग मामानं काय केलं, बाहेर चूल मांडली आणि ते काय म्हणतात त्याला कोंबडं कापलं, ते सगळं त्याने भाजी वगैरे केली. आणि नाही नाही, घरी केल्या.
कुठं शेतात?
घरी केल्या आणि मावशीकडनं भाकरी टाकून घेतल्या, मामीकडनं त्यांना. मग कारण माणसं लय होते ना शेतामध्ये, मग त्यांना ते भाजी करून न्यायची होती. आता ते असे काही अमावस्या वगैरे तर काही नव्हतं त्या टायमाला, पण मग ते भाजीची गोष्ट सांगते तुला एक फक्त मटणाची, की कसं गायब झालं होतं ते मटण. मग एवढी मोठी गुंडी होती, ते पांढरी गुंडी, आणि त्याला आजूबाजूना दोरी बांधून त्याला असं काहीतरी म्हणतात ना, असं धरून शेतात नेतात. माझ्या समोरच समक्ष मामाने तेवढी मोठी भाजी भरली होती, एवढी मोठी गुंडी आणि एवढ्या एवढ्या ज्वारीच्या भाकरी. त्या ज्वारीच्या भाकरी आणि ते गुंडी घेतली आणि मामा त्या भाकरी डोक्यावर घेतल्या आणि माझं असं बोट धरलं आणि एका हातात ते हे धरलं आणि बॅटरी मला म्हणतो बॅटरी धर. मग मी बॅटरी धरून मामासोबत शेतात गेली, पण तिथं चिंचाचं झाड होतं, पांदी म्हणतात गावात, असे इकडून तिकडून हे राहते आणि मधातून अशी पांदीचा रस्ता राहतो पाऊल पाय पाय जायसाठी. मग आम्ही त्या पाऊल रस्त्याने गेलो. आता त्या चिंचेच्या झाडाखालून आम्ही पार झालो, मामाची ती कॅन हल्ली नाही काय नाही. आता मी मामाच्या संगच ना, एका हातात मामाने ते हे धरलं आणि एका हात माझा धरलेला होता, तर मला भीती वाटायची ना, म्हणून मामाने एक हात धरलेला होता माझ्यावाला.
आणि टाईम बी काय नाही, 8-9 वाजले होते रातचे, 8 8:30 समजायचे.
हं.
तर शेतात गेलो आणि ते भाकरी बिकरी वाढू राहिले ते.
हं.
आणि जेव्हा ते गुंडीमध्ये ते भाजी बघायले ना, अगं एवढंसं पीस सुद्धा नव्हतं त्याच्यात, इतकं सुद्धा, म्हणजे रस्सा सगळा होता.
बापरे! हां.
मटन ते चिकन, ते काय कोंबड्याची जी भाजी केली ते चिकन, त्याच्यामध्ये एवढं असं एवढं सुद्धा तुकडा नव्हता.
हं. हं.
आणि माझ्या समोरची गोष्ट आहे एकदम. पाहिलं तर मग ते पण बरोबर म्हणे, गंगाधर तू त्याच्यात कोळसा टाकून नाही आणला म्हणे, तो कोळसा मामाचं गंगाधर नाव होतं ना मोठ्या मामाचं, तू जर त्याच्यात कोळसा टाकून आणला असता म्हणे तर आज काय नाही, तुला माहित नाही चिंचेच्या झाडावर काय आहे म्हणे आपल्या इथं म्हणे.
बापरे!
पण हे जसं म्हणजे मटण कधी केलं कुठं तर कोळसा सोबत असणं हा खूप गरजेचा असतो समजायचं, असं आहे. आता ह्या झाल्या आपल्या लहानपणच्या कहाणी. आता माझं लग्न झालं तर माझी पहिली,
हं. तू काहीतरी म्हटली ना, की तुला काहीतरी दिसलं होतं, ते लय विचित्र होतं, ते काय विषय होता?
त्याला तर तोंडच किती होते ते पण म्हणजे असं त्या 6-7 महिन्यातलीच गोष्ट आहे ती.
म्हणजे काय होतं ते?
काय होतं ते मला माहीत नाही आहे.
म्हणजे तुम्ही काय करत होते? तू किती वर्षाची असेल?
आम्ही काय रे तेच त्या एका वर्षात आम्ही काही जास्त राहत नव्हतो ना तिथं समजायचं, त्या वर्षामधल्याच गोष्टी आहेत आमच्या ह्या सगळ्या समजायच्या.
हं.
मावशी वाशिमला होती माझी बहीण, आणि कापूस राहतो ना कापूस, कापसाचे 1-2 येचण्या झाल्या ना तर मग ते थोडं थोडं येते त्याला कापूस समजायचा, तर ते थोडा महाग राहतात.
हं. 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 हं.
आम्हाला काय वाटतं आम्हाला चॉकलेट बिकलेट खायला पैसे भेटतील, आम्ही पण जायचो शेतात.
हं.
मग मी काय करतो, ही तू जाते अगोदर का मी जाते अगोदर, गावाचं असं घराच्या पाठीमागं शेती समजायची.
हं.
आणि खेडेगाव ते शमशानभूमी सगळी गावाकडे आता इथं तरी तरी सुविधा राहते शहरानं, खेडेगावात काय असं बाहेरच जातात ना एकदम ओपनमध्ये.
हं.
मग मी काय केलं, असं दिवस निघाला की चहा पिली ना, दिवस निघता ते शेतात गेली. एवढा एवढा यायचा असं जसं हे काय आता पैशाचं तर नाही आठवत मला समजायचं, पण काही 4 आणे 50 पैसे काहीतरी किलो होता वाटतं. आणि हा जर यायला गेला ना आखरी आखरीचा कापूस तर रुपया किलो घेत होते. मी म्हणायचे 2 रुपये झाले तर लय मोठे चॉकलेट येते ना आपल्याला, गोळ्या वगैरे बिस्किट वगैरे भेटतील खायला. मग मी त्या पोरी यायच्या अगोदर मीच गेले शेतामध्ये आणि मस्त गाणे म्हणत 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 आपलं असं हे करत करत ते एवढीशी ती ओटी केली अशी याची आणि अशी कापूस येचू राहिली.
हं. हं.
आता तू विश्वास करणारच नाही या गोष्टीला आणि बहुतेक आपले हे पण करणार नाही.
हं.
तर असं का तोंड होते तेवढे, तुला काय सांगा,
म्हणजे काय झालं असं?
शरीर तर लयच वेगळंच होतं ते शरीर, म्हणजे नेमकं मी पण बघितलं नव्हतं क्लिअर, पण ते डोळे एवढे होते असे, म्हणजे असं समजायचं माझा चेहरा आहे ना, इथं एक चेहरा, इथं एक चेहरा, इथं एक चेहरा, हां असं इथं म्हणजे जितके समोरून दिसतील समजायचे असे सगळे चेहरे चेहरे, आणि प्रत्येक चेहऱ्याला ना एवढ्याला एक एक डोळा, नाही प्रत्येक चेहऱ्याला म्हणजे ते एक एक डोळा समजायचा.
हं. अरे बापरे! एकच डोळा? मग?
हा म्हणजे या चेहऱ्याला एक डोळा, त्या चेहऱ्याला एक डोळा, मध्यभागी डोळा असा असं ते डोळा होता.
हां, हां, हां. अरे बाप!
आणि मी त्याच्या म्हणजे असं कापूस येता येता असं जे समोर बोरीचं झाड होतं बघ, बरोबर त्या बोरीच्या झाडाचीच लाईन धरली होती मी, कारण आपापल्या वाटलेल्या राहतात ना त्या बोरीच्या झाडाचे दिसले.
हं. हं. हं.
आणि त्या शेतात सुद्धा मामा म्हणायचा की इथं आहे म्हणे, पण मामा म्हणजे जसं चकवा आहे तिथं म्हणून समजायचा.
हं.
आता ते चकवा काय ते माहीत नाही, पण हे जे होतं आणि मग ते एवढं एवढंच असं बुट्टसं एकदम एवढं, मग आतून अंकल काठी राहिले एकदम. ते जर जनावराचं जानवर नव्हतं ते, काय होतं ते कोणालाच माहिती नाही, म्हणजे सांगू शकत नाही आपण ते काय होतं.
हां.
म्हणजे बाई नव्हती, माणूसही नव्हते, फक्त एक असं
कपडे अंगावर?
अहो कपडे तुला सांगू का, असं म्हणजे कसं होतं पाहिजे, ते कपडे तर होतेच का, पण पूर्ण असं ते लपटलेलं होतं. जे एखादं कसं जळालेले माणसं किंवा कशाला आपण असं ते असं लपटून कसं टाकतो, फक्त त्याचं एवढी मान दिसली होती.
अरे अरे अरे. हां.
आणि हे शरीर जर म्हणशील तर असं कवटाळीत बसणार नाही आपल्यावाल्या, असं इतकंच समजायचं असं.
अरे बाप.
माझ्या डोक्यात सुद्धा मग येऊ राहिले पाहिजे, ते जर लहानपणची गोष्ट सांगितली ते एकदम. आणि मग मी ते कापूस येस्ता येस्ता हां ऐक ना, ते कशाचं गेलं ते लगे असं मी इथं आणि ते तितकं फासला असं फक्त येचाली येचाली.
मग ते गेलं कसं? गेलं. हां.
आणि मग ते पहाटीचा आवाज आला ना, ते समजायचा. मी म्हणलं कोण यायला लागलं, म्हणलं खरं पोरी आल्यात का काय कोण. मग इकडं बघितलं, इकडं समोर बघितलं, जसं मी बघितलं थोड्या वेळासाठी तर माझ्या काय हाल झालं ते विचारूच नको. आणि नंतर त्या कपाशीच्या ना अशा काटे हे राहतात त्या, ज्याच्यातून आपण कापूस काढतो ना, नख्या त्याच्या अशा राहतात.
हं, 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 हं.
आणि पूर्ण मग ते जसं मी बघितलं ते कापसाचं गथुडं एवढं एवढंसं ते दिलं फेकून, आणि जे पळत सुटली घरी तर म्हणजे पूर्ण मांड्यातून असे सगळं रक्त निघत होतं. त्या कपाशी निघल्यानंतर ते काय म्हणतात त्याला, त्या आता मला पण नाही माहिती, म्हणजे त्याच्यातून कापूस काढतो त्या दोड्या म्हणतात त्याला, त्या वाळलेल्या राहतात ना, त्या सुईसारख्या राहतात त्या, पूर्ण अशा वरबडल्या होत्या माझ्या हातात.
हं. हं.
पळतच गेली ना मी, कपाशी मोठी मोठी राहते एकदम, पाण्यातली कपाशी आणि बाकी अशी एवढी एवढी राहते.
हं. हं.
जे पळाले मी, माझी आजी म्हणे तुला काय झालं, तुला काय झालं, तुला काय झालं, कशाचं काही सांगता येत नाही राहिलं. म्हणे नक्की ना काहीतरी पाहिलं म्हणे. मी म्हणलं मा लय मोठा माणूस होता आणि त्याला लय मोठे डोळे होते आणि इतका का भयानक हे तोंडच तर मी म्हणतो ना लगभग असं एवढं एवढं तोंड असेल पाय असं, आणि ते दातही विचित्रच वाणी आणि ते तोंड बी विचित्र वाणी, पण डोळा म्हणजे ते एक एक एवढायला होता.
हं. हं. नाही तुला पाहत होता का ते?
हो ना, समोरच उभा ना, पण मग हात वगैरे काही दिसलं नव्हतं मला.
हं.
पूर्ण असं एखादा आपण असं असं लपटतो कसं, इथपर्यंत पूर्ण ते असं लपटलेलं होतं, फक्त एवढा चेहरा दिसत जाय बस.
हं. हं. हं.
आणि डोकं होतं असं आपल्या डोक्यासारखं, पण मोठं डोकं एवढं मोठं, आणि त्या डोक्यालाच जागोजागी डोळे समजायचे असं होतं ते.
हं. हं. हं.
हे एवढे किस्से आपल्या म्हणजे लहानपणचे, हे खरे गोष्ट आहे. तर राहुलला बी सांगितलं ते मला म्हणतं, पण त्या टायमाला कसं नाही इलाज होता ना आपल्याला समजायचा, काही म्हणजे करता येत नव्हतं, काही बोलता येत नव्हतं. आणि मग बाकीचं तर लग्न झाल्यावर तर ते सारे आपल्या घरादाराला माहिती आहे एकदम.
हां, ते काय सांगता?
ते दिवाळीची गोष्ट होती.
हां.
आम्ही आता सागवान आपलं गाव 3 किलोमीटर बुलढाणा.
हां.
आम्ही आई म्हणे की जा जरा पाहुण्याच्या घरी पाया वगैरे पडून ये. आता मोठी नणंद शेवटी आमची, आणि ह्या दोन नंदा लाईन, सीमा आत्याचं काही लग्न झालेलं नव्हतं, अंजना आत्या घरी होती. मग आम्ही आता पप्पाकडे पैसा भरमसाठ, 2801 गाडी होती पप्पाकडं, सुझुकी.
हं. हं.
मग नववीच गाडी होती लगे, काही लई जुनी नव्हती. आणि आम्ही गेलो मग सागवानमधून जसं बुलढाण्याला बाजार बिजार केला थोडासा, आणि थोडे पप्पानं फळा, माझं काय वय होतं का त्या टायमाला समजायचं, पण जसं फटाके वगैरे घेतले पप्पानं, सगळे घेतले.
हं.
मग अक्काच्या घरी थांबलो आम्ही, त्या त्यांचे लेकरं लहान लहान होते, फटाके वगैरे दिले, काय मिठाई वगैरे दिली पप्पांचे जे काय द्यायचे ते पप्पाने दिले.
हं. हं. हं.
तर मग अक्का कशी म्हणते, अण्णा तू जाऊ नको रे, तुला माहीत नाही का. आणि ती बंजारा समाजाची बाई होती बाय.
हं.
9 म्हणजे 7च्या नंतर कोणी माणूस तिथून गुजरतच नव्हतं पहिले.
हं, हं.
7 किंवा 8 जर वाजले त्याच्या अगोदरच लोक जायचे, आणि लय जर उशीर झाला तर मग ते बुलढाण्यात थांबायचे पाहुण्या रावण्याच्या घरी.
हं.
पण आपलं तेवढं ते पट्टा पार करत नव्हते. पण पप्पा काही मानत नव्हते आणि आपल्याला काही कळत नव्हतं, म्हणजे जसं कशाचं काय आणि कशाचं काय असणार असं समजायचं, कारण तिथला अनुभव नव्हता ना आपल्याला.
हं. हं.
मग माझ्या अंगावर पप्पानं मला साडी घेतली होती लग्न झाल्या झाल्या काळ्या कलरची, त्याच्यात मारला गजरा, मोगऱ्याच्या फुलाचा, आपल्याच इथं फुलं होते गुलाबाच्या आणि मोगऱ्याच्या पाठीमागं, त्याचा गजरा केला.
हं. हं.
तर अंजना मस्त आंबाडा मारून गजरा विजरा मारला आणि अत्तर मारायचा भलता शोक. पप्पा आणायचे, आम्ही लावायची. मग आम्ही गेलो ना, आता तुला माहिती आहे दिवाळीला म्हणलं तर अमावस्या राहते समजायची. मग आम्ही सागवनला म्हणजे बुलढाण्यातून घरी निघलो आणि थोडा म्हणजे असं बारीक बारीक ना असे बुंदे हलका हलका पाऊस चालू झालेला होता. पप्पा म्हणे नाही अक्का मी जातो म्हणे, आई पण वाट बघेल, आभाळ पण लय आले, आम्ही जातो म्हणे घरी. मग आम्ही निघलो. जसं ते ज्या झाडावर ते बाई लटकून फाशी घेतलेली होती, म्हणजे आज आपले तुझे आजोबा आजी सांगायचे ना माझ्या सासू सासरे की अण्णा तू येऊ नको किंवा गेला तर लवकर ये, तुला माहीत नाही का ते असं होते ना, आता आज अमावस्या पण आहे. मग ते म्हणे काय नसते होत म्हणे आई, तू कुठं जुन्या लोकांच्या गोष्टी. आता पप्पा संग गंज घडलेलं होतं, पण मला भीती वाटेल म्हणून पप्पा, आता पप्पासोबत काय कमी घडलेलं होतं का? नेमकं त्या झाडापासून आलं. पप्पा काय म्हणलं, फक्त एवढे म्हणले होते, लता इथं जर काही गाडी बिडी थांबली ना तर तू गाडीवरून उतरू नको म्हणे. जर सपोज काही झालं म्हणे या झाडापासून, पप्पांनी सांगितलं होतं की जसं आता ते झाड आम्हाला बी माहिती होतं ना, म्हणे या झाडापासून जर काही झालं ना तर तू गाडीवर उतरू नको म्हणे. पण जसे पप्पानं तिथून आम्ही अशी गाडी पार करायची तर समजा असं झाड तो नेमकी इथं पप्पाच्या नव्या गाडीचे नवे क्लच तुटले होते. आणि नवे तुटले होते म्हणून ते गाडी जरासं डुगमुग झाली, डुगमुग झाली म्हणून मी पटदिशी उतरली. माझ्या कुठे डोक्यात पप्पांनी सांगितलं उतरू नको म्हणून. मी उतरली, उतरून फक्त 2 किंवा 1 किंवा 2 मिनिटं झाले असतील, म्हणजे गाडीवर उतरल्या उतरल्यात तुला सांगू का, जसं असा आरपार माझ्या शरीरात काहीतरी घुसलं होतं एकदम. बस तिथून मला असं काही आठवतच नव्हतं काय झालं. मग पप्पा म्हणायचे लता चल, लता बस ना गाडीवर, लता बस ना. पप्पा म्हणे तुझे डोळे जे असे असे जे होतात ना ते झालेच नव्हते माझ्यावाले, म्हणजे सरळच असे, म्हणजे आपण आता थोड्या वेळ जास्त किती थांबू शकतो, एक मिनटं अर्धा मिनटं असं समजा ना. माझे डोळे तिथून म्हणजे बऱ्याच वेळेस पप्पा चल चल, तर मी नुसते असेच बघत होते त्या झाडाकडे फक्त बस असे असे पप्पा सांगत होते, मला काही होशच नव्हता. मग आम्ही घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर पप्पाने ते म्हणते त्यांचं म्हणजे हे दुसऱ्या दिवशी अंजना सांगत होती, तिथून जे मला काही माहित
पण तो पप्पा म्हणत होते की तू गाडीवर बसत पण नव्हती, शिव्या घालत होती काहीतरी
नाही ना, माणसाचा त्यांच्या भाषेमध्ये बोलत होती म्हणे, आपली भाषा नव्हती. मग हे मला नाही, हे मला दुसऱ्या दिवशी मग तुला ती गोष्ट सांगते ना की दुसऱ्या दिवशी अंजना काय काय सांगत होती म्हणे, वहिनी जसं तुम्ही आले तुमचा एक एक डोळा म्हणे, पहिले तर डोळे मोठे आपले, एक एक डोळा असा आणि तुमच्या डोळ्यातनं पूर्ण जसं काही रक्त उतरण असं होतं समजायचं. आणि अशी आवाज आणि ताकद एवढी होती की येऊ म्हणजे 2-3 जणाला हे करत होती. कारण मी जशी घरात आले ना तर माझे बटनच होते पहिले ब्लाऊजला, नाडा सुटला ऑटोमॅटिक, आणि ते म्हणजे त्या बाईनं असं हे करून तिला मारून टांगलं होतं. घरचे लोक सांगत होते बरं का, मी तर विश्वासच करत नव्हते, पण जेव्हा मी बघितलं नाही याला बटणं नाही आहे, मग नाना आप्पा जसं माझे दोन्ही देरं आणि दादा सासरा, त्यांनी काय केलं, असं गोदड्या होत्या गावाकडं, त्या गोदड्यात असं लपटून टाकायचे. नाना बी किती जाड होते, पप्पा किती जाड होते आणि अंजना आत्या किती जाड होती, ते तिघं बसायचे म्हणे माझ्या अंगावरती. ते माणूस बोलून येऊपर्यंत घरी माझे सासरे गेले होते आणायला, त्यांना येऊच अशी ढकलून देत होती म्हणे.
आणि मला घेऊन जाणार होते सोबत ती. हां, मला लय आवडली, मला तर लय आवडली तू, असं काहीतरी ते त्यांच्या भाषेत बोलत होते. पण ती भाषा कोणाला कळत होती म्हणे, जे माणसाला माझ्या सासऱ्यानं जाऊन आणलं होतं, हे जे वैद वगैरे काही जे राहतात ना त्या माणसाला. मग त्या माणसानं काय केलं, मला तर तसंच लपटून टाकलं, माझ्या अंगावर बसायचे. आणि माझं किती बारीक शरीर आणि कशी होती त्या टायमाला. मी हे सांगायचे की तू असे एका हाताने तू ढकलून फेकायची म्हणे असे. मग मला कुठे विषय, फक्त डोकं फुटलं होतं माझं.
आणि वरती जाऊन तू काय ते कोपऱ्यात डोकं मारून घेत होती ते पण?
मारलं ना मग खिडकीमध्ये डोकं मारलं. मग काय केलं, ते कधी झालं होतं, ते माणूस यायचा, मग अण्णा हे सगळे गल्लीतले लोक यायचे ना, तर मग ते सगळे ओपन होती ना मी, मग गल्लीतले लोक लहान लहान लेकरं हे माणसं बघायचे ना. मग या सगळ्यांनी काय केलं, पूर्ण गोदडीला असं बांधून हे लपटून लपटून मला ते एखादे प्रयत्न येतात तसं मला वरच्या घरात नेलं समजायचं, दोघा चौघांनी समजायचं हो. वरती नेलं तर त्यांना असं ढकलून दिलं आणि गेले दना दना मला तुला घेऊन जायचं, तुम्हाला पाहिजे तुम्हाला पाहिजे असं त्या भाषामध्ये त्यांच्या म्हणजे. आणि ही पप्पाला भाषा सगळी येत होती, बंजारा ही तमिळ वगैरे भाषा येत होती. मग हे पप्पाला सगळं कळायचं. मग पप्पा दुसऱ्या दिवशी सांगायचे सगळ्यांना. आणि ते माणूस आला होता का, ते वैद वगैरे आणला होता कोण, ते म्हणे की अजून जर तुम्ही मला 2-3 घंटे बोलवलं नसतं जसं, मग मला थोडासा होश आला होता ना तो माणूस आल्याच्या नंतर. त्या माणसाला मी म्हणत होते म्हणे मी मी म्हणजे ते अंगाचे घुसलं होतं, तू कसं काय आला इथं, तू लवकर चालला जाय ना तर हिच्यासोबत तुझी बी काय म्हणजे जे काय बोलली असेल ते काय माहीत नाही आपल्याला, म्हणजे ते भाषा कुठे येते आपल्याला, पण ते सांगत होता. मग दुसऱ्या दिवशी सकाळी भेटायला तर तेव्हा त्यांनी सांग, हां मग रात्री काय झालं तर ते जसं मी डोकं हाणून घेतलं होतं ते सगळं फुटलं होतं, नाक फुटलं होतं, डोकं फुटलं होतं. आणि मग ते माणसानं काय केलं, लिंब आणले होते, लिंब आणि काहीतरी काड्या दिल्या त्या म्हणे मला खायला. ते म्हणे तेवढं लिंब 7-8 लिंब आणि तेवढं एका काड्या म्हणे अशा घेतल्या आणि एका एका हातामध्ये उचलून तेवढ्याचे तेवढे लिंब बी खाल्ले होते आणि तेवढ्या काड्या बी खाल्ल्या होत्या. पण मग चावून तर घेतलं, पण त्याच्यानं थोड्या वेळानं, आता किती टाईम झाला तर माहिती, त्याच्या थोड्या वेळानं मग थोडं थोडं कळायला लागलं जसं मला, म्हणजे जसं हे झालं तोपर्यंत तो माणूस हल्ला नव्हता. करांगली त्याने एवढी दाबून ठेवली होती माझ्यावाली, 3 दिवस ती माझी करांगली दुखत होती, 3 ते 4 दिवस इतकी दाबून ठेवली होती. आणि एक करांगली ही काही कोणती तरी अशी ही करांगली दाबून ठेवली होती. आणि मी त्याला लय बोलत होती समजा त्या भाषामध्ये, बंजारा भाषामध्ये. आता बंजारा समजत नाही आपल्याला तर येईन कुठं ना आपल्याला. तर मग जसं ते बोलत होता माणूस की म्हणे ही जे बंजारा होते ना आज वहिनीला घेऊनच जाणार होती म्हणे. तिकडचे गावाकडचे लोक नात्यांना बोलतात जसं वहिनी वगैरे. आता मी मग मी गण त्याच्या नातीच्या वयाची होती, पण म्हणे आज जर मी नसतो आलो म्हणे बाबा तर वहिनी आज गेली होती म्हणे, कारण लय बेकार आहे म्हणे ती आत्मा, आपल्याला तर माहिती होती, आज वहिनीला न्यायचाच त्यांचा पुरापुरा इरादा होता म्हणे. मग दुसऱ्या दिवशी म्हणे काय वहिनी म्हणे तुम्ही काय केलं म्हणे रात्री. म्हणलं मी कुठं काय केलं, मी तर उठली म्हणजे बसलीच नव्हती ना, असे उठून बसता येत नव्हतं ना. अगं हे हिंजाडा देऊ देऊ हे सरे दंड त्याने दाव धरू धरू सरे म्हणजे हिरवे निळे झाले होते. आणि माझे नाना धरायचे, आप्पा धरायचे, पप्पा धरायचे, अंजना हे चौघा चौघाला मी आवरत नव्हती ना. नाही एक झापड मारली मग इथून तिथं लोक जाईल समजायची, काय लय शरीर तुझ्यासारखीच होती. पण हे असे दाबू दाबू त्याने असं धरू धरू हे नळ सगळे दंड माझे निळे म्हणजे निळे हिरवे झाले होते. मग गावातला डॉक्टर बोलवला होता माझ्यासाठी.
मग म्हणजे ते एका रात्रीतनं निघून गेली ती अंगातनं.
ते जर नसतं तर हे जे माणूस जर नसता आला, कारण लय खतरनाक पोच होती त्या माणसापासून, त्यानं बरंच काही काही आणलं होतं ना. मग ते तेव्हापासून जे मग मी समजायची झटकली तर मग झटकतच गेली होती. मग मी लय खराब झाली होती ना, इकडे आली होती तसं नाही त्यात काय काम होते का काय काहीच करू देत नव्हती, अंजना नव्हती करू देत, सासू बी काही करू देत नव्हती मला. पण कसं हे जे झालं होतं मला त्याच्यानंतर तर त्या रस्त्यानं तर सोड, मी तिकडून असं जात नव्हतं, आम्ही तिकडच्या रस्त्यानं जात होतो एवढ्या दुरून आम्ही, पण त्या रस्त्यानं कधीच गेलो नाही आम्ही. मग किती सारे लोक जसं बघायला आले ते सगळे मग बाप वहिनीचे तकदीर लय चांगलं की हे झालं नाही तर ती जर एकदा आत्मा घुसली ना म्हणे. पण असं झालं तर नम्रता की तू सांगू का, सुरुवातीला आता आता आपल्याला घडत नाही ना तसं म्हणून आपण सांगू बी शकत नाही. पण जसं असं समजा चाकू कधी मारला आपल्या हातात तर कसं होते समजा इकडून जर चाकू निघाला सपोज की आपली सुई टोचली बोटाला, जाऊ दे सुई तर टोचते ना आपल्या बोटाला, सुई वगैरे टोचल्यावर किती कळ मारते. तसं जेव्हा ते शरीरात घुसलं होतं का तिथपर्यंत होश होता मला की बाबा काहीतरी अंगात गेलं बस. त्याच्यानंतर तर मग काही होशच नव्हतं. पप्पा म्हणत होते, मी एवढं म्हणत होतो तू चल चल चल, गाडीवर बसत नव्हती, पप्पांना धरून गाडीवर बसवलं होतं मला धरून. आणि असं एक हातानं धरलं, एका हातानं गाडी चालवायची आणि एका हातानं मला धरायचं की मी उडी न मारा म्हणून समजायचं खाली. काहीच होश नाही. आली म्हणे हा ते जे ते म्हणतात ना की आल्या आल्या घरामध्ये बटणं, आल्या आल्या डायरेक्ट म्हणे मी वर गेली होती, वरून उडी मारायची होती म्हणून मला.
अरे बापरे.
हा जे सुरुवातीला तुम्हाला ना डोकं हाणून घेतलं होतं तर ते नंतर मला नेलं होतं वरती. हे माणसानं औषध वगैरे दिल्याच्या नंतर मला वरती घेऊन गेले होते. नाही तर यांना मी कधी वरती जावं समजायचं, कारण ती आत्मा होती ना अंगामध्ये. जेव्हा मी आल्या आल्या परत सरळ वरती गेली, सगळे बघायला लागले होते, कारण तुला तर माहिती आहे आपल्या घरातल्या पायऱ्या कशा आहेत म्हणून त्या याच्या त्याच्यानं वरती चालल्या गेली म्हणे. आणि वरती गेली ना असं असं काहीतरी बडबड बडबड करत होती म्हणे, जाऊन दना दना. मग माझ्या त्या या दणदणीच्या आवाजानं खालचे वरी आले होते मग. मग ते माझे बटणं वगैरे जे आहेत ना ते वरती तुटले होते. असं झालं होतं पण बटणं वगैरे, कारण आता बरीच जुनी गोष्ट आहे, पण आता मेन मेन पॉईंट आपल्याला ध्यान आहे ना अजून बी. आणि वरती जाऊन उडी मारायची होती मला. आणि हे जर मागून जर माझा आवाज नसता आला समजायचा, हे खालचे काय आले नसते मग उडी मारून दिली असते समजायची. असं झालं होतं तिथं माझ्यासोबत. मग त्या माणसानं जेव्हा ते औषध वगैरे ते काय दिलं त्याने त्याचं त्याला माहिती, आणि एक पेटी दिली होती म्हणे. आणि त्या माणसाला म्हणत होती त्यांच्या भाषामध्ये जे आला होता, तू जर नसता आला ना तर मला न्यायचंच होतं, आता तुझी कशी वाट लावते ना असं लावते, ते बंजारा समाजाच्या भाषेमध्ये बोलत होते म्हणे. पण ही गोष्ट हकीकत आहे, भूतपण आहे, जसं देव आहे तसे भूतपण आहे. हे जे चकवे वगैरे माणूस म्हणत आहे हे खरी हकीकत गोष्ट आहे समजायची. फक्त याचं जर मटण वगैरे कुठं जर नेलं किंवा न्यायचं असलं तर ते कोळसा असणं खूप गरजेचं असतं एकदम. आणि ही लहानपणची गोष्ट जी तुला सांगितली, कारण मला पण नव्हतं माहिती, पण तेव्हा गंगाधर म्हणे तू जर कोळसा टाकला असता त्याच्यात ही भाजी गायब नसती झाली. तर अशी ही कहाणी आपल्यासोबत घडलेली ही हकीकत आहे आणि बऱ्याचशाच लोकांना याच्यावरती ज्यांना घडलेले आहे त्यांना विश्वास आहे.
म्हणजे आमच्याबरोबर पण गोष्टी घडल्या आहेत, माझ्या आणि सचिन बरोबर. म्हणजे तोपर्यंत सचिन काय विश्वास ठेवत नव्हता, पण आता मॉडर्न आपण ज्या जगात जगतो तर अशा गोष्टीवर विश्वास ठेवणं थोडं डिफिकल्ट आहे. मला पण काही विश्वास नव्हता, म्हणजे मी हे सगळं गोष्टी पप्पांकडनं ऐकल्या आहे. म्हणजे ही मम्मीची आता लग्न झाल्यानंतरची गोष्ट, आणि लहानपणीच्या गोष्टी अशाच, कधी आजोबा आले, कधी मामा आजोबा आले तर ते सांगायचे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं. सचिन बरोबर माझ्याबरोबर पण एक गोष्ट घडली आहे गगनबावडा घाटात, आणि माझ्यासोबत भडगावच्या पुलाजवळ एक गोष्ट घडली आहे. तर या गोष्टीला साक्षीदार म्हणजे जवळपास 100-150 लोकं असतील, म्हणजे एवढे लोक होते. आणि माझ्यासोबत माझ्या भाऊजाईसोबत जवळपास 100 लोकं तर आरामात असतील. पूर्ण पूल असा आमचा गच्च झाला होता. तर ती गोष्ट मी तुम्हाला नंतर सांगेल. बघूया या व्हिडिओला कसा रिस्पॉन्स येतो. जर चांगला आला तर माझ्यासोबत घडलेल्या 2-3 गोष्टी आहेत. एक पुण्यातली आहे सासवडची, एक गगनबावडा घाटातली, एक कोकणातली, आणि एक भडगाव पूलची आहे गडहिंग्लजच्या एरियात. तर बरं, पहिली गोष्ट आणि एक आहे की जेव्हा पण आमचा हा विषय निघतो एखाद्या अशा इन्सिडन्सचा, हॉरर स्टोरी, तर मला फक्त सचिन एवढा सांगतो की बाबा तुम्ही तुमच्या कुलदेवलाच धरा, आपली देवी देव जे असतं. कारण समोरचा व्यक्ती म्हणा किंवा काय म्हणा, जर त्यांना आपल्यावरती जर काही करायचं असतं, जसं की आपलं ब्लॅक मॅजिक पण असतं, बऱ्याच गोष्टी असतात, तर ते सर्वात पहिले आपले देवाला बांधतात. जसं की कांतारा मूवी आपण पाहिला असेल आता लेटेस्ट कांतारा, त्याच्यामध्ये पण त्यांच्या कुलदेवला बांधलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी ते कब्जा केला होता त्यांच्यावरती. सेम आपलं पण तसंच असतंय, आपल्या कुलदेवला जर त्यांनी बांधलं, समोरची व्यक्ती जे कोणी असेल, तर आपलं होतं, म्हणजे कार्यक्रमच होतो. त्यामुळे आपण आपल्या कुलदेवला काही नाही, जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आणि जाऊन यायचं. आम्ही तर दरवर्षी जातो. तर असं होतं हा स्टोरी. तर बघू.
नाही, तुम्हाला सांगितले, मी पण जाऊन येणार आहे आता.
नाही, कुलदेव म्हणजे तुम्ही सगळ्या देवांवर श्रद्धा ठेवा, पण आपले जे देव असतात, जसं की जे प्रत्येकांचा वेगवेगळा असतो, एक देव एक गावाकडचा देव असतो आणि आपले देव आणि देवी हे दोन असतातच कुलदेव.
नाही, कुलदेवताला तर मी जाणार म्हणजे जाणार.
कारण बघ, लग्न ठरलं तरी आपलं कुलदेव शिवाय लग्न होत नाही.
हा, लग्न होत नाही. हा.
ठीक आहे. मृत्यूनंतर पण बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपल्या कुलदेवला रियालिटी आहे हे बघा, निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह या दोन्ही शक्त्या आहेत.
हा, कुलदेवालाच घ्यावंच लागतं नाही.
जसं देव असतं तसं देवभूत पण असतात. तर तुम्हाला हा अनुभव कसा वाटला सांगा, आणि माझा अनुभव सांगण्यासाठी तुम्हीच कमेंट करून सांगा की ताई तू सांग, तर मी तुम्हाला सांगेल. चला,
त्या फुलावरची ना.
योगिता माझ्यासोबत घडलेला, ठीक आहे, आणि सचिन आणि माझ्यासोबत पण गोष्टी घडल्या. जबरदस्त स्टोरी आहे, छोट्या छोट्याच आहे. आणि माझं राक्षसगण आहे बाय the way. <laughs> राक्षसगणवाले लोकांच्या बद्दल तुम्हाला माहितीच असेल कसं असतंय.